खरं तर काही गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. संत वाङ्मयामध्ये एक कोटी अशी सांगितली जाते, काही जण अनुभव घेतात पण सांगत नाही. काही वर्ग असा आहे तो अनुभव घेत नाही पण सांगतात. काही वर्ग असा आहे तो अनुभव घेतही नाही आणि सांगतही नाही. पण एक वर्ग असा आहे तो अनुभव घेतोही आणि सांगतोही, लक्षात ठेवा. पहिला वर्ग असा आहे तो अनुभव घेतो पण सांगत नाही. हा वर्ग कोणाचा आहे हो? तर हा वर्ग हिमालयामध्ये हजारो वर्ष साधना करणाऱ्या साधू महात्म्यांचा आहे, लक्षात ठेवा. ते स्वानंदाचा समाधीचा अनुभव घेतात, हजारो वर्ष तो आनंद समाधीमध्ये उपभोगतात. अजूनही हिमालयामध्ये हजार हजार वर्षाचे साधू साधना करतायत, लक्षात ठेवा. कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक साधू खाली उतरतात हिमालयामधनं. ऋषिकेशला ज्या वेळेला कुंभमेळा असतो, सगळ्यात जास्त साधू समाज सिद्ध महात्मे जर कुठे येत असतील तर चार ठिकाणी भरणाऱ्या कुंभमेळ्यापैकी खरे सिद्ध खरे साधू हे फक्त ऋषिकेशला उतरतात. विठ्ठला बाकी इकडं सगळं गबाळ येतंय, लक्षात ठेवा. खरे साधू फक्त ऋषिकेशला हा दिसतात आणि दाखवतात ते साधू नव्हे, लक्षात ठेवा. ज्ञानोबारायांची भाषा बघा, पिसे पण मिरवी, हा असं आहे, लक्षात ठेवा. जगाला दिसूच देत नाही, अजिबात नाही, दिसूच देत नाही. महत्व हरिवी म्हटलंय, महत्व दिसू देतच नाही. आप-, आपल्याला कोणीतरी मानावं, पण असे साधना करणारे साधू भेटणार नाही. पण कदाचित जर भेटले, आपण त्यांना विचारलं, महाराज तुम्ही साधना करता? हो करतो. कशी करता? सांगणार नाही. मी हिमालयामध्ये लॉकडाऊनच्या आधी काही काळ होतो असं म्हणतात, गुरुवर्य शेखर महाराजांच्या मुखातनं मी ऐकलं होतं. महाराज आमच्या आश्रमात जेव्हा आले तेव्हा पंडित प्राण गणेश्वर शास्त्री द्राविड गुरुजी आणि त्यांची चर्चा चालू होती. त्यांनी सांगितलं, भारतवर्षामध्ये वर्षभर केलेली साधना आणि हिमालयामध्ये एक दिवस केलेली साधना बरोबरीची आहे. विठ्ठला विठ्ठला. आता आमच्याकडनं वर्षभर साधना होतच नाही म्हणा, पण ऐकून ठेवा. <laughs> गेला कधीतरी हिमालय फिरायला तर एक दिवस नक्की साधना करा, लक्षात ठेवा. तिथे साधना करण्याची गरजच नाही महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात, हिमवंतू दोष खाय, तो दोष खाणारा, तिथं काही करत नाही. बद्री केदारच्या आश्रमामध्ये तिथे जवळ गेल्यानंतर मी तिथं लोकांना पाहिलं, काही नाही, अंगाला भस्म लावायचा, रुद्राक्षाची माळा घालायची, जे येतील त्यांना टीका लावायचा आणि त्यांच्याकडून दक्षिणा घ्यायची. काही नाही, खायचं प्यायचं, दक्षिणा गोळा करायची, थंडी वाजली की लाकडाजवळ जाऊन बसायचं, एवढंच काम. मी गुरुवर्य महाराजांना विचारलं, महाराज असं का हो हे करतात? तेव्हा महाराजांनी उत्तर दिलं, हिमालयामध्ये पडून राहणं ही ही साधना आहे. विठ्ठला.
आणि म्हणून हजारो वर्षाचे साधू त्या ठिकाणी. मी बद्रिकाश्रमामध्ये असताना बद्रीनारायणाच्या पुढं माना गाव आहे, भारताचं पहिलं गाव. आणि त्या माना गावाच्या पुढे सात किलोमीटर पुढं वर चढत गेलं की स्वर्गातनं पितृलोकातून आलेली वसुधारा क्षेत्र आहे. आणि तिथून पुढे पाच किलोमीटर पांडवांची स्वर्गारोहिणी. गेलेत का कोणी? कोणी जाऊन आलंय का? स्वर्गारोहिणी माहिती आहे का? जाऊन आलेत का स्वर्गारोहिणीच्या पाच पायऱ्या? कशाला आले परत? तिथंच जायचं ना वरती चढून स्वर्गात जायचं, कशाला आले उगा? लक्षात ठेवा, गेला तर येऊ नका परत, तिकडंच जा. पांडव त्या पायऱ्यांवरून स्वर्गाला गेलेत म्हणले. मी काही तिथं गेलो नाही, पण ती अलीकडे जी वसुधारा क्षेत्र आहे, तीर्थ आहे, मी त्या नदीमध्ये तर्पण करण्याकरता गेलो होतो. आणि तिथे ती नदी अशी आहे, ती वसुधारा पितृलोकातून येते, ती फक्त पुण्यवान माणसाच्या अंगावर पडते, लक्षात ठेवा. पाप्याच्या अंगावर त्याचा थेंब सुद्धा पडत नाही, एवढी पवित्र नदी येते. तुम्ही आता मला विचारू नका, लक्षात ठेवा, कारण मी तिथं आंघोळ केली होती. हा, म्हणूनच कीर्तनाला आलो इथं, लक्षात ठेवा. विठ्ठला आमच्या माफी मागून सांगतो बुवा, अनाधिकारी माणसाच्या जागेवर जाऊ नये. विठ्ठला.